पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मंडळी, आजच्या चिंतनाचा श्लोक असा आहे: जयाचे निसंगे समाधान भंगे, अहंता अकस्मात येवोनी लागे, तये संगतीची जनी काय गोडी, जये संगतीने मथी राम सोडी. श्रीराम. मंडळी, समर्थांनी या श्लोकामध्ये परमार्थ साधना करणाऱ्या प्राथमिक अवस्थेच्या साधकाला अत्यंत महत्त्वाचा एक बोध केलेला आहे की बाबा रे, परमार्थ करत असताना काही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. त्यामध्ये संगतीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण का, तर संगतीचा हा परिणाम बरा वाईट दोन्ही प्रकारचा मनुष्य जीवनावरती फार मोठा होत असतो. जसा संगतीचा चांगला परिणाम आहे तसाच संगतीचा वाईटही परिणाम खूप मोठ्या प्रमाणावरती होत असतो. आणि तो जर परिणाम झाला तर आपली परमार्थिक साधना त्या ठिकाणी नष्ट होते किंवा निष्फळ ठरत असते. म्हणून परमार्थिकांनी संगत कोणती करू नये ते समर्थांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. महाराज म्हणतात की जयाचे निसंगे समाधान भंगे. बाबा रे, तुझ्या अंतःकरणाची एकतर वृत्ती परमार्थ करत असताना समाधानी वृत्ती असायला पाहिजे, चित्तवृत्ती स्थिर असल्या पाहिजे, शांत असल्या पाहिजेत. आणि तसं जर असेल तर मग केली जाणारी साधना, मग तो नामजप असेल, अन्य कोणत्याही प्रकारचं परमार्थातलं साधन असेल तर ते फलरूप होतात, त्या ठिकाणी प्राप्त होतं आपल्याला. पण ती जर वृत्ती नसेल तर मग कितीही केलं तर ते यांत्रिक पद्धतीचं अशा प्रकारचं कर्म होत असतं. म्हणून चित्ताची वृत्ती समाधान ठेवणं किंवा समाधान वृत्ती टिकवणं हे परमार्थातलं सगळ्यात मोठं महत्त्वाचं एक काम आहे. आणि ती जर टिकवायची असेल तर महाराज म्हणतात की ज्याच्या संगतीमध्ये आपण आल्यानंतर ती वृत्ती भंग पावते अशा प्रकारची संगत आपण प्रयत्नपूर्वक टाळली पाहिजे. कारण माणसं म्हणतात, बाबा मी परमार्थ करतोय, माझं मला त्या ठिकाणी परमार्थाचं फळ मला मिळेल, संगतीचा काय परिणाम आहे? तर संगतीचा खूप मोठा परिणाम होतो. उदाहरण द्यायचं झालं तर एखादा परमार्थिक साधक परिस्थितीनं सामान्य आहे, महिना पंधरा हजार रुपये मिळवत असेल, वीस हजार रुपये मिळवत असेल अशी कल्पना करू आपण. पण तो परमार्थ साधना करत असताना अतिशय समाधान वृत्तीनं आहे, कारण संतांचा बोध त्याच्या मनावरती ठसावलेला आहे. कोणता? ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ते असो द्यावे समाधान. हे संत वचन त्यांनी मांडलेलं आहे आणि त्या वचनाचा तो अनुभव घेतोय.
परंतु दैवयोगानं त्याच साधकाला एखाद्या श्रीमंत मनुष्याच्या संगतीमध्ये जाण्याचा योग आला, बसण्याचा योग आला की ज्याचं महिन्याचं उत्पन्न लाख दीड लाख रुपये आहे. अशा मनुष्याच्या संगतीमध्ये तो जर साधक आला तर हळूहळू हळू त्याच्या मनामध्ये असं निर्माण होतं की बाबा काय हा मोठा मनुष्य, किती याच्याकडे पैसा, किती याची संपत्ती, किती याचं वैभव, काय याचा रुबाब, आणि मी जर बघायला गेलो तर माझंही असं महिन्याची गाठ घालायचं मुश्किल, अशा प्रकारची वृत्ती मनामध्ये निर्माण होऊन असमाधानाकडं मन त्या ठिकाणी जावं लागतं, जायला लागतंय. आणि असं असमाधान ज्यावेळेला मनात होतं त्यावेळेला त्या असमाधानातून अनेक गोष्टी निर्माण होतात. मग काम निर्माण होतो, क्रोध निर्माण होतो, लोभ निर्माण होतो. हे सगळे विकार ह्या असमाधानी वृत्तीतून निर्माण होतात. जो मनुष्य समाधान वृत्ती आहे त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची विकाराची सहसा त्या ठिकाणी निर्मिती होत नाही. देखील अखंडित प्रसन्नता म्हटलेलं आहे, अतिजेत चित्ता ते तर रिगणे नाही समजता संसार दुःखा, असं माऊली सांगतात. अखंडित प्रसन्नता म्हणजे समाधान अवस्था. ज्याच्या चित्तामध्ये कायमस्वरूपी समाधान आहे तिथं संसाराचं कोणतंही दुःख त्या मनुष्याला त्रास देऊ शकत नाही, बाधू शकत नाही. म्हणून ते दुःख केव्हा निर्माण होतं तर असमाधानातून निर्माण होतं. आणि असमाधान कधी निर्माण होतं तर आपल्यापेक्षा विसंगत असणाऱ्या माणसाच्या सहवासात आपण आलो तर. म्हणून आपल्याकडे एक म्हण आहे की ढवळ्या शेजारी पवळ्या बांधला, वान नसेल तरी गुण लागला म्हणतो आपण. एखादा मारका बैल असेल, सतत मान हलवणारा, येण्या जाणाऱ्यावरती शिंग असं हलवून मारायला प्रयत्न करणारा, त्याच्या शेजारी जर एखादा गरीब बैल मार बांधला शांत स्वभावाचा, पण हळूहळू त्याच्या संगतीने तोही मान हलवायला लागतो. अशी वृत्ती आहे. म्हणून समर्थ सांगतात की बाबा अशी संगत आपण सहसा टाळली पाहिजे. त्याला उदाहरण जर द्यायचं झालं तर प्राथमिक अवस्थेतल्या मनुष्याला हे फार महत्त्वाचं आहे. एकदा परमार्थाच्या वरच्या अवस्थेमध्ये मनुष्य गेला की मग त्याच्यावरती हा परिणाम होत नाही. उलट तो त्याच्या संगतीत येणाऱ्या दुसऱ्या माणसाला आपल्यासारखं करतो, ही त्याची ताकद नंतर तयार होते, पण पहिल्या अवस्थेमध्ये नाही. जसं प्रल्हादाचं उदाहरण देता येईल आपल्याला की प्रल्हादाला त्याचे वडील हिरण्यकश्यपू देवाचं नाव घेऊ नको, देवाचं नाव घेऊ नको म्हणून खूप त्या ठिकाणी त्याला समजून सांगितलं, अनेक प्रकारचे प्रयत्न केले, परंतु प्रल्हादाने ते ऐकलं नाही. त्यानंतर त्यांनी दैत्यांच्या मुलाच्या शाळेमध्ये प्रल्हादाचं नाव घातलं. शाळेमध्ये जाऊन बसल्यानंतर इतर मुलांच्या संगतीने सुद्धा हा आणखीन आपलं बदलू शकेल असं त्याला वाटलं.
पण शाळेमध्ये जाऊन बसल्यानंतर गंमत अशी झाली, उलटं झालं. काय उलटं झालं तर प्रल्हादाच्या त्या ठिकाणी संगतीमध्ये आलेली मुलं ती त्याच्या संगतीनं नारायण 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 म्हणायला लागली. पण प्रल्हादाने नारायण म्हणायचं सोडलं नाही, कारण तो सगळ्या मित्रांना सांगत होता की मित्र हो, तुम्हाला जे शाळेत शिकवलं जातंय ते दुःख देणारं शिकवलं जातंय. हाना मारा, भांडणं करा, लुबाडा, ओरबाडून घ्या लोकांचं, हे शिकवलं जातं दैत्यांच्या शाळेमध्ये. परंतु त्याच्यामध्ये दुःख आहे. मी जे सांगतो ते केलं तर तुम्हाला आनंद आनंद होणार आहे. म्हणून प्रल्हादाने आपलं जे नारायणाचं भजन होतं ते त्या मुलांना शिकवलं. पण ही वरच्या अवस्थेतली परमार्थातली गोष्ट आहे. तुम्ही आम्ही सामान्य माणसं आहोत, आमच्या मनामध्ये लगेच विचलितपणा निर्माण होतो. दुसऱ्याची पन्नास लाखाची गाडी बघितली की आमची पाच लाखाची गाडी आम्हाला भंगार वाटायला लागते. दुसऱ्याच्या अंगावरचे उत्तम क्वालिटीचे कपडे बघितले की आमचे आहेत ते आम्हाला नको असे वाटायला लागतात. आम्ही लगेच तुलना करतो आणि तुलनेमध्ये असमाधान असतं कधी. म्हणून समर्थ सांगतात की जयाचे निसंगे समाधान भंगे, समाधानाचा भंग होतो ज्याच्या संगतीमध्ये आल्यानंतर. प्रयत्नपूर्वक ती संगत टाळा, तिथून तुम्ही लांब राहा, त्याच्यापासून बाजूला राहा. कारण का तर त्या ठिकाणी नुसतं समाधानाचा भंग होतो असं नव्हे, तर अहंता अकस्मात येऊनी लागे. अहंता म्हणजे अभिमान, अहंकार, तो त्या ठिकाणी आपल्या येऊन चित्तामध्ये त्या ठिकाणी परत दृढ होतो. अहंकार कोणता? मी पण काही कमी आहे काय, मी पण त्याच्या इतका मोठा होईन, मी पण त्याच्यासारखा सावकार होईन, श्रीमंत होईन. आता होणार का न होणार ते त्याच्या प्रारब्धावर अवलंबून आहे, त्याच्या असणाऱ्या एकूण कर्मावर अवलंबून आहे. पण मी त्याच्यापेक्षा कमी नाही हे दाखवण्याचा प्रयत्न मनुष्य करायला लागतो. मग अशा वेळेला होतं काय तर स्वतःची ऐपत नसताना काही गोष्टी मनुष्य करायचा प्रयत्न करतो. शाळेतल्या मुलांचं उदाहरण या बाबतीत फार उपयुक्त ठरतं. श्रीमंताची मुलं जर आपल्या मुलाची मित्र असतील आणि सामान्य माणसाचा मुलगा गरीब असेल तर ती मुलं जे करतात तेच ते तो मुलगा करायचा प्रयत्न करतो. आई वडिलाकडे तसाच हट्ट करतो, त्यांच्यासारखेच बूट पाहिजेत, त्यांच्यासारखं सारखं दप्तर पाहिजे, त्यांच्यासारखीच त्या ठिकाणी सगळी असल्या सगळी व्यवस्था पाहिजे असं ते मुलं म्हणायला लागतात. का तर मी पण काही कमी आहे का, हा अहंकार त्या ठिकाणी जागृत होत असतो. मग कशामुळे हा अहंकार आला तर असमाधानातून अहंकार निर्माण झाला. मग तो अहंकार तर अतिशय वाईट आहे परमार्थाला. म्हणून अहंता अकस्मात येऊनी लागे, ह्या दोन गोष्टी त्या ठिकाणी संगतीमुळे होतात. म्हणून समर्थ सांगतात की बाबा तये संगतीची जनी काय गोडी, अशा संगतीचा काय फायदा आहे, काय आनंद आहे आपल्याला.
आनंद तर नाही, गोडी तर नाहीच, उलटं दुःख त्या ठिकाणी निर्माण होतं. मनुष्य दुःखी कष्टी होतो, असमाधानी होतो आणि सर्वस्व त्याचं असणारं जे काय आहे ते चित्ताची अवस्था भरकटल्यासारखी होऊन धड स्वार्थही नीट होत नाही आणि परमार्थही नीट होत नाही. म्हणून महाराज म्हणतात, ते संगतीची जनी काय गोडी, जये संगतीने मती राम सोडी. आपलं साध्य जो श्रीराम आहे त्या श्रीरामाला जर आपली बुद्धी सोडून देत असेल या सगळ्या गोष्टीच्या मागं लागून, बाह्य गोष्टीच्या मागं लागून, तर त्या ठिकाणी मग काय उपयोग आहे? ज्या बुद्धीला रामाचा विसर पडतो अशी संगत काय कामाची आहे? म्हणजेच परिपूर्ण संसारिक जी माणसं आहेत, ज्या माणसांच्या ठिकाणी परमार्थिक अशा स्वरूपाचा मनामध्ये कोणताही विचार नाही, पूर्ण आणि पूर्ण संसारामध्ये गुरफटलेली माणसं आहेत, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत पूर्ण नुसता संसाराचा विचार करतात, अशा माणसाच्या संगतीमध्ये पारमार्थिक माणसानं राहू नये हा सगळ्यात जास्त महत्त्वाचा भाग समर्थांनी या ठिकाणी सांगितलेला आहे. आपण म्हणत असतो काय होतंय, मी कोणाच्या जरी संगतीत असलो तरी मी माझा माझा स्वतःचा विचार मी करीन असं म्हणत जरी असलो तरी तसं होत नाही. म्हणून संतांनी त्या संगतीबद्दल खूप अशा प्रकारचं बऱ्याच ठिकाणी वर्णन करून ठेवलेलं आहे. तुकाराम महाराजांनी एक फार चांगला दृष्टांत सांगितला. तुकाराम महाराज म्हणतात, चोराचे संगती तैसी होय बुद्धी, देखोनिया चिंदी मन धावे. एखादा अटल चोर आहे, संधी मिळेल तिथं चोरी करणारा, जे सापडेल ते गोळा करणारा, असा जर चोर असेल आणि तो जर आपला मित्र असेल तर मित्र म्हणून त्याच्या संगतीत जरी आपण बसलो तरी परिणाम काय होतो? एखादी चिंदी जरी पडलेली दिसली तरी ती उचलून खिशात घालावी, नाक पुसायला रुमाल म्हणून येईल असं मनात त्या ठिकाणी भावना निर्माण होते. चोराची संगती तैशी होय बुद्धी. किंवा आपला मित्र जर एखादा व्यसनी असेल, मद्यपान करणारा असेल, सिगारेट ओढणारा असेल, बिडी ओढणारा असेल आणि कोणतंही व्यसन नसणारा जर एखादा मुलगा किंवा एखादा मनुष्य त्या व्यसनी माणसाच्या संगतीत बसला आणि त्याची जर मानसिक अवस्था जर कमकुवत असेल तर त्याच्या संगतीमध्ये बसल्यानंतर तो म्हणेल, बाबा जास्त काय नको, एक घोट पिऊन बघ कसं वाटतंय बघ, लय मजा येते, लय आनंद येतो. असं म्हटल्यानंतर कमकुवत वृत्तीचा मनुष्य असेल तो गंमत म्हणून का होईना त्या व्यसनाच्या नादी लागेल आणि त्याच्या नादी लागल्यानंतर त्याच्या आहारी जाईल. हा संगतीचा होणारा परिणाम आहे, हा दुष्परिणाम म्हणतात त्याला. तो जर टाळायचा असेल तर मुळापासून आपण त्यांची संगतच टाळावी, त्यांच्यापासून चार हात लांब राहावं. विषाची परीक्षा बघा कशाला, बघूया विष घेऊन काय होतंय, मरतोय का जगतोय, पण मेल्यानंतर सांगायला कुठला शिल्लक उरणार.
म्हणून त्याची परीक्षाच घेऊ नये माणसानं, त्यापासून लांब राहावं. त्याला कुसंगती म्हणतात किंवा दुर्जनांची संगती म्हणतात. तुकाराम महाराज म्हणतात, नको दुर्जनांचा संग, क्षणोक्षणा चित्तभंग. चित्ताचा भंग क्षणोक्षणाला होत असेल तर अशा दुर्जनाची संगत टाळावी, त्यापासून लांब राहावं आणि भगवत चिंतनामध्ये आपला जो काही व्यवहार रोजचा आहे तो मनुष्यानं करत राहिला पाहिजे, तरच त्याच्यामध्ये त्याची उन्नती आहे, त्याची आध्यात्मिक आणि संसारिक दोन्ही प्रकारची प्रगती होत असते. हे समर्थांना या ठिकाणी सांगायचं आहे. तेवढ्याकरता समर्थांनी या श्लोकांच्या माध्यमातून आपल्याला संगती कोणाची करावी आणि कोणाची करू नये हे सांगितलेलं आहे. त्याचा विचार आपण केला तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये त्याचा उपयोग होऊ शकतो. ही समर्थांची शिकवण आपण लक्षात ठेवली पाहिजे. मंडळी, चिंतन आजचं आपल्याला कसं वाटलं ते जरूर कळवा. चॅनेलला आपण सबस्क्राईब करा, इतरांच्यापर्यंत त्याची माहिती द्या. भेटूया मंडळी पुन्हा पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.